नमस्कार. आपण सारे योग करू, निरोगी जीवन मार्ग धरू या योग साधनेच्या वर्गामध्ये परभणीवरून मी नंदकुमार खोडके, योग शिक्षक, तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण मेरू वक्रासन, मेरू म्हणजे आपल्या पाठीचा कणा, याविषयी आपण आज आस आज आसनांचा अभ्यास करणार आहोत. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की अगदी लहान वयापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकजण या मेरू वक्रासनाच्या वेगवेगळ्या आजाराने त्रस्त झालेला आहे आपण पाहतो. असं म्हणतात की ज्याचा पाठीचा कणा ताठ आहे तो अगदी निरोगी आहे आणि तरुणसुद्धा आहे. पण आपण पाहतो की शाळेत जाणारा लहान मुलगा जरी असेल तरी त्याच्या पाठीवर किती मोठं दप्तर आहे. पुढे तोच दहावी अकरावीला जाणारा असेल, सायकलवर जात असेल, त्याच्या पाठीवर किती मोठं ओझं आहे. त्याचप्रमाणे कामानिमित्त बाहेर पडणारे नोकरदार असतील, काही श्रमजीवी लोकं असतील, काही कामगार लोकं असतील, हे सुद्धा या प्रवासाच्या निमित्तानं बाहेर पडत असतात. तर त्यांनासुद्धा या पाठीचा, त्याचप्रमाणे कमरेचा आणि मानेचा त्रास आपण पाहतो. घरामध्ये स्त्रियासुद्धा आपण बघितल्यात की त्या सतत कामात असतात आणि त्यांनासुद्धा पाठदुखीसारखी, कंबरदुखीसारखी व्याधी जडत चाललेली आहे. मग तसं जर पाहिलं तर आपला हा जो पाठीचा कणा आहे त्याला मेरुदंड असं म्हणतात. याची जर आपण रचना पाहिली तर त्याची रचना अशी आहे, त्याच्यामध्ये एकूण तेहतीस मणके आहेत. त्या तेहतीस मणक्यामध्ये सात मणके आपल्या मानाचे आहेत, बारा मणके या बरगाड्याचे आहेत, म्हणजे ज्याला आपण छातीचा पिंजरा म्हणतो ते. त्यानंतर पाच मणके जे आहेत ते आपल्या ह्या कमरेचे आहेत. त्यानंतरचे पाच मणके या त्रिकास्थीचे आहेत आणि त्याच्या खालचे जे चार मणके आहेत ते गुदास्थीचे आहेत. असे एकूण तेहतीस मणके आहेत या मेरुदंडामध्ये. हा मेरुदंड म्हणजे पाठीचा कणा हा सरळ नाही, तो दोन ठिकाणी समोर बाक आहे आणि दोन ठिकाणी मागे बाक आहे. तर समोर म्हटल्यानंतर वरचा जो भाग आहे तो मानेचा, तिथे समोर बाक आहे आणि कमरेच्या तिथे बाक आहे, आणि मागच्या बाजूला जो बाक आहे तो छातीचा भाग आणि आपल्या खालचा जो शेवटचा जो टोकाचा भाग आहे तो भाग म्हणजे जिथे तो संपणारा असतो मेरुदंड. तर असा हा दोन ठिका दोन बाजूनी समोर आणि शेवटी असा समोर झुकलेला आहे आणि मध्ये आणि शेवटचा मधला भाग जो आहे तो मागे झुकलेला आहे. असा हा मेरुदंड आहे. या मेरुदंडामध्ये जे तेहतीस मणके आहेत तर त्या मणक्याचे विकार किती जडत चाललेले आहेत बघा. एक तर रस्ते बरोबर नाहीत, प्रवासात प्रत्येकजण प्रवास करतच असतो, पाठीवर ओझं आहेच आहे, या सगळ्या कारणामुळे तो व्याधीग्रस्त होत चाललेला आहे. बरेच जणाला मानेचा त्रास आहे, कोणाला आहे खांदे दुखतात, पाठी दुखायला लागलेत, त्यानंतर कमरेसुद्धा दुखायला लागलं, असे अनेक जण या व्याधीने त्रस्त झालेले आहेत. मग हा जो आजार आहे हा का होतो तर त्याची लवचिकता कमी झालेली आहे. आपल्या या मेरुदंडाची लवचिकता कमी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जर तीन प्रकारचे जर आपण आसनं जर केले तर ते आपल्याला बऱ्याच अंशी कमी करता येतात. म्हणजे मानेचे, खांद्याचे, पाठीचे आणि कमरेचे जे काही विकार आहेत ते आपल्याला या आसनाने दूर करता येतात. आपल्या शरीरामध्ये जी काही हालचाल होते या हालचालीची जी जाणीव आहे ती जाणीव आपल्या मेरुदंडाला पोहोचत असते. म्हणजे इतका तो मेरुदंड महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे या मेरुदंडाला जे काही शरीराचे धक्के बसतात ते धक्के सहन करण्याचं काम मेरुदंड करत असतो. आता आपल्या शरीरामध्ये काही नाजूक अवयव आहेत, उदाहरणार्थ या कवटीमधील मेंदू आहे, कवटी आहे, त्यानंतर छातीचा भाग आहे, हृदय आहे, फुफ्फुस आहे, लिव्हर आहेत, आपल्या किडनी आहेत. हे सगळे जे नाजूक अवयव आहेत याचे जे धक्के अगोदर कोणाला बसतात तर ते मेरुदंडाला बसतात. म्हणजे धक्के सहन करण्याचं काम सुद्धा हा मेरुदंड करत असतो. याचे कार्य कोणते कोणते आहेत तर शरीराला आकार देण्याचं काम, आधार देण्याचं काम हे मेरुदंडाचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचं वजन पेलण्याचं काम सुद्धा मेरुदंड करत असतो. जेवढ्या काही शरीरात होणाऱ्या हालचाली त्याचा जो दाब आहे तो सुद्धा आपला मेरुदंड सहन करत असतो. त्याचप्रमाणे शरीरामधले जे काही अवयव आहेत, उदाहरणार्थ पोटातील जे काही अवय अवयव आहेत यांचं सुद्धा रक्षणाचं काम तो मेरुदंड करत असतो. पण या मेरुदंडाला जर काही इजा झाली असेल, त्याची लवचिकता जर कमी झाली असेल, लवचिकता कमी होऊन जर त्याला इजा निर्माण होत असेल तर मात्र मग आपण व्याधी जडायला सुरुवात झाली असं आपण म्हणतो. तर आता याच्यातून जर आपल्याला वेगवेगळे लाभ पाहायचे असतील तर काय लाभ होतात या मेरुदंडाची जर आपण काळजी घेतली तर मानदुखी, खांदेदुखी, ही पाठदुखी, कंबरदुखी ही आपली बरीचशी कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे पाठीचे जे काय मणके आहेत ते मोकळे व्हायला लागतात, स्नायू त्याचे लवचिक होतात. त्याचप्रमाणे हा जो पोटावर चढलेली जी चरबी आहे किंवा ही बाजूची जी चरबी आहे ही चरबीसुद्धा कमी होते, म्हणजे पोटाचा आकारसुद्धा कमी व्हायला लागतो. त्याचप्रमाणे स्नायू आपले बळकट होतात.
किडनी किडनीसारखा लहान आतड्यासारखे जे काही मधले अवयव आहेत या अवयवाची मालिश होते आणि आसन हे संपूर्ण या शरीरावर चांगल्या प्रकारचा परिणाम होत असतो. तर असे हे तीन प्रकारचे आपल्याला आसनं याच्यामध्ये करायचे आहेत. ते तिन्ही आसनं थोड्या बहुत फरकाने सारखेच आहेत, पाठीवर झोपून करायचे आसनं आहेत. तुम्ही काळजीपूर्वक जर हे आसनं केले तर तुमचा हा मानेचा, खांद्याचा, पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास कमी होतो. त्याचप्रमाणे पोटावरील आणि बाजूची जी काही चरबी आहे ती सुद्धा कमी होते आणि माणूस स्फूर्तिवान होतो. तर कसं करायचं हे बघूयात. हे झोपून करायचे तिन्ही आसनं आहेत, थोड्या बहुत फरकाचे आहेत, तुम्ही समजून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवतो. या बैठक स्थितीमधून शयन स्थितीत यायचे म्हणजे झोपायचे, पाठीवर झोपायचे. पाठीवर झोपल्यानंतर आपले जे हात आहेत आपल्या खांद्याच्या रेषेत ठेवायचे. हे खांद्याच्या रेषेत मी ठेवलेत म्हणजे असा हात खाली नाही, खालच्या बाजूला नाही, एकदम वरच्या बाजूला नाही, तर अगदी सरळ खांद्याच्या रेषेत आहेत. आणि माझ्या हाताचे तळवे हे वरच्या दिशेला आहेत. हात हे एकदा स्थिर झाले की हात याची हालचाल करायची नाही, हे स्थिरच ठेवायचे. आता हे पाय माझे जुळलेले आहेत. तर उजवा पाय काय करणार आहे, सुरुवातीच्या आसनामध्ये हे तीन आसनं झोपूनच करायचे आहे. तर पहिलं जे आसन आहे मेरुदंडाचं, पहिलं आहे उजवा पाय माझा जास्तीत जास्त मी माझ्या कमरेच्या जवळ घेतलेला आहे, नितंबाजवळ घेतलेला आहे. त्याचप्रमाणे डावा पाय हा जवळ घेतलेला आहे. या पायामध्ये असा अंतर घ्यायचंय की ज्यावेळेस हा माझा उजवा गुडघा या डाव्या टाचेला स्पर्श करेल, हे एक अंतर मोजून घ्यायचंय. त्याचप्रमाणे हा डावा गुडघा माझ्या उजव्या पायाच्या टाचेला स्पर्श करेल. हे अंतर आता पूर्णतः व्यवस्थित झालेलं आहे. आता पहा, मी उजव्या बाजूकडे वळणार आहे त्यावेळेस माझी मान ही डाव्या बाजूकडे जाणार आहे. म्हणजे पाय जर उजवीकडे वळले तर मान ही डावीकडे जाणार आहे, असं हे विरुद्ध होणार आहे. तर सुरुवात करतो मी. बघा, माझा डावा पाय, डाव्या पायाचा गुडघा हळूहळू उजव्या पायाच्या टाचेला लागेल आणि माझे मान डावीकडे जाईल. डावीकडे गेल्याच्या नंतर माझा डावा कान हा जमिनीला स्पर्श करतोय.
उजवा पाय जमिनीला पूर्णतः स्पर्श करून आहे, म्हणजे उजव्या पायाची करंगळी, घोटा, पिंडरी, गुडघा आणि मांडी ही जमिनीला टेकलेली आहे. डाव्या पायाचा जो गुडघा आहे तो माझ्या उजव्या पायाच्या टाचेला स्पर्श करतो. ही आहे त्याची पहिली स्थिती. आता याच्या विरुद्ध श्वास घेत मी वर येणार आहे, श्वास सोडत खाली, मान आता माझी उजवीकडे गेलेली आहे, माझा उजवा कान जमिनीला स्पर्श करतोय, उजवा गुडघा डाव्या पायाच्या टाचेला स्पर्श करतोय, हात माझे स्थिर आहेत. श्वास घेत वर, मान डावीकडे, पाय उजवीकडे. असं हे पाच आवर्तन करायचे, हळूवार, घाई न करता. सोपा आहे, सहज होऊ शकते. ज्यावेळेस पाय उजवीकडे जातील त्यावेळेस मान डावीकडे जाईल, पाय डावीकडे जातील त्यावेळेस मान उजवीकडे येईल. असे हे पाच आवर्तन करायचे. पाच आवर्तन झाल्याच्या नंतर हळूवार पाय सरळ करून घ्यायचे. श्वास गती वाढली असेल तर एक सखोल श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडा. पुन्हा एक सखोल श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडा. आता दुसरी हालचाल करणार आहे मी. ही पै-, अगोदर पहिली हालचाल केली, आता ही दुसरी हालचाल. दुसऱ्या हालचालीमध्ये उजवा पाय गुडघ्यात दुमडून जास्तीत जास्त माझ्या नितंबाजवळ, डावा पाय गुडघ्यामध्ये दुमडून जवळ. आता माझे हे पाय इतके जवळ आलेले आहेत की दोन्ही पायाचे घोट्याला घोटा स्पर्श आहे, अंगठ्याला अंगठा स्पर्श आहे, गुडघ्याला गुडघा स्पर्श केलेला आहे. आता हेच मी उजवीकडे झुकणार आहे. बघा आता हे पाय कसे आहेत माझे, पायावर पाय आहे, गुडघ्यावर गुडघा आहे, घोट्यावर घोटा आहे. पूर्णतः माझा उजवा पाय जमिनीला टेकलेला आहे, मानेचा भाग हा डावीकडे वळलेला आहे आणि डावा कान जमिनीला स्पर्श केलेला आहे. पूर्ण माझ्या पाठीच्या मणक्याला पीळ दिल-, दिल्या जातो आहे. ज्याप्रमाणे स्त्रिया धुणं धुतल्यानंतर त्या धुतलेल्या कापडाला पीळ देतात, त्याप्रमाणे मी माझ्या मेरुदंडाला पीळ दिलेला आहे. विरुद्ध बाजूने पाय डावीकडे, मान उजवीकडे, उजवा कान माझा जमिनीला स्पर्श करतोय, डावा पूर्णतः पाय गुडघा हा माझा जमिनीवर आहे आणि उजवा पाय अगदी घट्ट त्या पायावर ठेवलेला आहे. श्वास घेत वर यायचे, श्वास सोडत खाली जायचे. पाय उजवीकडे, मान डावीकडे, सोपा आहे. पाय डावीकडे, मान उजवीकडे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. हात स्थिर आहेत, हात खालच्या वरच्या दिशेला जाणार नाहीत, खांद्याच्या रेषे स्थिर. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. पाय घट्ट एकमेकावर आहेत. गुडघ्याला गुडघा, घोट्याला घोटा आणि अंगठ्याला अंगठा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. पाच आवर्तन करायचे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. पाय उजवीकडे, मान डावीकडे. पाय डावीकडे, मान उजवीकडे. मान उजवीकडे नेल्यानंतर मात्र कान जमिनीला स्पर्श करेल ही काळजी घ्यायची. हळूहळू जमेल, सरावाने हे जमणार आहे. पाच आवर्तन झाल्याच्या नंतर पाय अगदी सरळ करून घ्यायचे. आपली श्वासगती वाढलेली आहे ती नियमित करण्यासाठी एक सखोल श्वास घ्यायचा आहे, पूर्ण श्वास सोडायचा आहे. पुन्हा एक सखोल श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडा. पुन्हा स्थिर झाल्याच्या नंतर आता तिसरं आणि हे शेवटचं आसन आहे. पाय उजवा पाय गुडघ्यात दुमडून जास्तीत जास्त आपल्या नितंबाजवळ, डावा पाय गुडघ्यात दुमडून जास्तीत जास्त नितंबाजवळ. आता पायाचा अंगठे जुळलेले आहेत, घोटा जुळलेला आहे, मांडीला मांडी स्पर्श करते आणि गुडघ्याला गुडघा स्पर्श करून हळूच हे पोटावर घ्यायचे. पोटावर घेतल्याच्या नंतर आता हे उजवीकडे आपण झुकणार आहोत, परंतु आपले पाय हवेतच राहणार आहेत. फक्त उजवा आपला जो गुडघा आहे तो जमिनीला स्पर्श करेल, पाय मात्र हवेत असतील. बघा, पाय उजवीकडे, मान डावीकडे, जमिनीला कानाचा स्पर्श. श्वास घेत वर, पाय डावीकडे, डावा पाय पूर्ण टेकलेला आहे पण पंजे आपले हवेत आहेत, पायाचे पंजे हवेत आहेत आणि उजवा कान जमिनीला स्पर्श करतोय. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली.
पायात अंतर पडू द्यायचं नाही. पाय अगदी जुळलेले आहेत. पाय डावीकडे गेले की मान हळूवार उजवीकडे जाते. पाय उजवीकडे गेले की हळूवार मान डावीकडे. पाय मात्र हे हवेत असले पाहिजेत. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. उजवीकडे पाय गेल्यानंतर कान मात्र जमिनीला स्पर्श करेल ही काळजी घ्यायची. पायात अंतर पडू द्यायचं नाही. पाय जुळलेलेच आहेत. पाच पाच वेळेस करायचंय. पाच डावीकडे, पाच वेळ डावीकडे, पाच वेळ उजवीकडे. कानाचा स्पर्श जमिनीला झाला की आसनाची पूर्ण स्थिती ही आदर्श रूपामध्ये येते. पाय हवेतच आहेत. पाच आवर्तन झाल्याच्या नंतर हळूवार पाय खाली घ्यायचे. श्वासगती वाढलेली आहे, हे स्थिर करण्यासाठी एक सखोल श्वास घ्यायचा, संथ सखोल, पूर्ण श्वास सोडायचा. पुन्हा एक श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडा. त्यानंतर डाव्या कुशीवर वळायचे. डावा हात वर डोक्याकडे, डाव्या कुशीवर वळायचे, उजव्या हाताने आधार द्यायचा आहे आणि डाव्या बाजूनेच उठायचे, कारण की हृदयाचा जो भाग आहे त्यावर कुठेही ताण पडणार नाही, म्हणून उजव्या हाताच्या आधाराने उठून बसायचे. यामुळे काय होते, याला म्हणतात मेरू वक्रासन श्रेणी. मेरू वक्रासनाच्या ज्या तीन श्रेण्या आहेत त्या तीन श्रेण्या आपण पाहिल्या, त्यामध्ये पाच श्रेण्या आहेत, परंतु म्हणजे पाच आसनाचा तो संच आहे, परंतु आपण सुरुवातीचे दोन न घेता जे प्रगत तीन आहेत ते घेतलेत, कारण की यामध्ये आपला मेरुदंड पूर्ण असा पिळला जातो. जसं आपण धुतल्यानंतर कापडाला पिळतो त्या पद्धतीने एवढा पीळ कधीच कुठल्याच कामामध्ये बसत नाही. म्हणून तुम्ही दररोज ही मेरुवक्रासनाची श्रेणी जर करत गेलात ह्या तीन श्रेण्या, तर कधीच तुम्हाला मानदुखीचा, खांदेदुखीचा, पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास होणार नाही. तुम्ही चिरतरुण राहाल आणि आपल्या ज्या काही व्याधी आहेत त्या व्याधी हळूहळू कमी व्हायला लागतील. आपण थांबूयात. धन्यवाद.